ते तिथं तिथं पण दोन चार वेळेस गेलो, पण त्यांना काय आमची मनावर व्यक्त घेतली नाही.
ते डायरेक्ट म्हणतात की आमच्याकडं आम्हाला पुरशिजन करणं पडन आणि आम्ही पुरशिजन झाल्याशिवाय आमच्याकडे बजेट नाही, केंद्र सरकारकडे पैसे नाही. जेव्हा पैसे येते आणि जेव्हा काही होईल तेव्हा आम्ही पुढचं पाहू. सध्या आमच्याकडे काही हे नाही. दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडे पहा.
हा, तुम्ही आमच्याकडे काय तर तुम्ही थोडीच आम्ही तुमच्या एरियाचे थोडीच आहे. काय नगरसेवक आहे आम्ही.
कोण म्हणे असं?
असे ते दाभाडे साहेब म्हणले. तरी पण आम्ही तुमचं काम करून देतो, पण देतात करून.
आणि दोन दिवसापूर्वी तर इथे एवढं पाणी झालेलं होतं, गटार झालेले होते, पण कोणी येऊन पण नाही पाहिलं इकडं.
देतात कधी तुम्ही करून सनी? आज देतो, उद्या देतो, झाले आणि त्याला 5-6 महिने झाले, तरी पण ते मनावर गोष्ट घ्यायला नाही. इतके लोक इकडे बिमार पडायला लागलेत, डेंग्यू मच्छर डसायला लागलेत लोकांना.
काय नाव आपलं?
उषाबाई करात.
वोट डालने आए तो बताएंगे म्हणून.
निवडणुकीमध्ये मत मागायला येणाऱ्या पुढाऱ्यांना योग्य वेळी योग्य उत्तर देऊ, सुंदरनगर येथील संतप्त नागरिकांचा इशारा. जालना मनपाचे अपयश, सुंदरनगर प्रभाग 12मध्ये आजही नागरिकांना भोगावा लागतोय वनवास. ठिकठिकाणी रस्त्यावर पाण्याचे डबके, सुंदरनगर विकासापासून वंचित, डासांचे साम्राज्य. जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या जालना शहराचा प्रभाग क्रमांक 12 सुंदरनगर परिसरामधील नागरिकांचे 25 वर्षानंतरही मूलभूत नागरी सुविधांसाठी सुरू असलेले हाल प्रशासकीय निष्क्रियतेमुळे आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षाची कहाणी स्पष्टपणे सांगत आहे. गावखेड्यातही झाले विकास कामे, पण जिल्ह्याच्या मुख्यालयातील या वस्तीला कोणीही वाली नाही, अशी संतप्त भावना येथील रहिवाशांनी व्यक्त केली आहे. गेल्या 25 वर्षापासून सुंदरनगरच्या काही भागांमध्ये साधे रस्ते आणि पक्क्या नाल्या नाहीत. शहरातील गल्लीबोळात फिरताना हे जालना शहर आहे की एखादे दुर्गम गावखेडं असा प्रश्न पडावा अशी येथील परिस्थिती आहे. गावखेड्यामध्ये ग्रामपंचायत योजनांमधून रस्ते, नाल्या, लाईटची व्यवस्था होते. मात्र जिल्हा मुख्यालय असलेल्या जालना शहरात सुंदरनगरची अवस्था अत्यंत दयनीय आहे. मागच्या वेळी स्थानिक रहिवासी शाहिदभाई यांनी स्वखर्चातून 30 ते 40 ट्रॅक्टर मुरुम टाकून नागरिकांना दिलासा दिला होता. मात्र नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने हा मुरुम पूर्णपणे वाहून गेला. नाल्या नसल्यामुळे रस्त्यांवर आजही ठिकठिकाणी पाण्याचे मोठमोठे डबके साचलेले दिसत आहेत. प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे या साचलेल्या पाण्यात डास आणि मच्छरांची मोठ्या प्रमाणात उत्पत्ती होत आहे. त्यामुळे मलेरिया, डेंग्यू आणि हिवताप यासारख्या गंभीर आजारांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी नागरिकांच्या आरोग्याकडे कसे डोळझाकपणा करत आहेत याचे हे उत्तम उदाहरण आहे. सुंदरनगरच्या काही भागामध्ये सिमेंट रस्ते आणि ड्रेनेज लाईनचे काम झाले असले तरी उर्वरित बहुतांश भाग आजही विकासापासून वंचित आहे. मागील काही वर्षांपासून नगरपरिषद आणि महानगरपालिकेवर प्रशासक राज असल्याने येथील गरीब आणि कष्टकरी जनतेने आपली दाद मागावी कोणाकडे असा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकप्रतिनिधींनी या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याने निवडणुका जिंकून गेले आणि पुन्हा फिरकलेच नाही अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून उमटत आहे.
सध्या राज्यामध्ये आणि जालन्यातही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर सुंदरनगरमधील स्थानिक रहिवाशांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना थेट इशारा दिला आहे की ज्यांनी आमच्या मूलभूत गरजांकडे पाहिलेच नाही अशा पुढाऱ्यांना मत मागण्यासाठी आमच्या वस्तीत यावेच लागेल. त्यावेळी त्यांना आमच्या समस्यांचे योग्य आणि सडेतोड उत्तर मिळेल. लोकप्रतिनिधींकडून जास्त अपेक्षा नसल्या तरी प्रशासन आता तरी योग्य दखल घेईल का, असा प्रश्न येथील नागरिकांनी उपस्थित केला आहे.
काय समस्या आहे आपली? कोणता एरिया आहे हा?
सुंदरनगर, सुंदरनगर चंदनझिरा.
समस्या काय?
समस्या आम्हाला नाल्या, रोड. आमच्या लेकराला क्लासलेसला जायचं तर रिक्षा लावला 1000 रुपयानं तर लोक इथपर्यंत येत नाहीत. मग आमचा देऊन काय उपयोग आहे? आमची एवढी समस्या आहे. आमच्या लेकराला तिथून तर इथपर्यंत पायी पायी चालत जावं लागते. गटारानं पाय भरते. ते कॉलेजला गेल्यावर ते डागडुग तसेच घेऊन बसायचं का लेकरायनं?
किती वर्षापासून राहते?
आम्हाला 3-4 वर्ष झालेत आता इथं राहून. शाळेत भयानं ट्रॅक्टर टाकले म्हणून थोडंसं एवढं तेवढं चलता यायला लागले आम्हाला. आमच्या लेकरांना कसं शिकावा, कसं जावा? आता आमच्या बाजूवाल्या बाईच्या पोराला अटॅक येतोय तर इथपर्यंत रिक्षा येत नाही. कसं जायचं आणि कसं यायचं?
हे कोणती गल्ली आहे, कोणता एरिया आहे?
सुंदरनगर चंदनझिरा.
गल्ली?
वार्ड क्रमांक 12. ही समस्या आमची लवकरात लवकर झाली पाहिजे. आम्ही किती वेळेस गेलो, किती वेळेस गेलो, हजार वेळेस गेलो, पण आम्हाला त्यानं काहीच सांगितलं नाही. मग माया.
काय नाव आपलं? पूर्ण नाव?
माया महेंद्र वाघ.
सुंदरनगर चंदनझिरा जालना. आणि ही गल्ली आहे पवार गोदामच्या सीधा इकडं नीट, म्हणजे कच्चा पक्का रस्ता, याचं नावच कच्चा पक्का रस्ता. ही जाती शाळेकड रस्ता, शेंडगे शाळेकड हे रस्ता. आणि ह्या रस्त्याची ही अशी अवस्था आहे आणि एवढी ही लय म्हणजे लयच घाण आहे. हे गटार गुटार इथं सारे घाण घोण सारे सगळ्याचं पाणी इथं येतंय. आणि ह्या लोकांना शाळेत जायला बी तकलीफ आहे आणि सगळ्या लोकांना तकलीफ आहे. न जाणाऱ्याला नाही येणाऱ्याला नाही. इकडे अँब्युलन्स येत नाही, इकडे रिक्षा येत नाही, इकडे काहीच नाही. डिलिव्हरीच्या लोकांना तर किती तकलीफ आहे. आणि आम्ही गेलेलो आहेत नगरसेवकड, तर नगरसेवक काय म्हणते, माझ्याकडे पुरुषजन काढणं पडन. आणि ते कोणता माणूस आहे ते जेलमध्ये गेलेला आहे आणि माझ्याकडे हेडे होय, त्यांनी आम्हाला फक्त हेडे दाखवलेले. ते म्हणले आमच्याकडे काही सध्याला पैसे नाही, काही नाही, बजेट नाही, बजेट आल्यावर आम्ही करू आणि आता सध्या वेळ नाहीये. जेव्हा आमच्याकडे वेळ येईल, जेव्हा पैसे येतील तेव्हा आम्ही तुमच्या गल्लीचं काम करू, जरूर करू. पण कधी करू हे काय त्याने सांगितलं ना. आम्ही त्यांना एवढं बी म्हणलं की तुम्ही नुसतं येऊन तरी बघा, तर कोणी येऊन सध्या नाही बघितलं आतापर्यंत.
कोणाला सांगितलं आपण?
कोणते आताच्या रनिंग नगरसेवक जे आहे का त्यांना, मला त्यांचं नाव नाही माहित. हा.
रनिंग कोणीच नाही सध्या.
सध्या मग हे कोण होते त्या दिवशी आपण गेलेलो? हा, ती हे मोठ्या रोडला आम्ही त्याशी गेलो होतो. त्यांना एवढंही म्हणलं नुसतं येऊन तरी पाहता. ते म्हणे माझी आई ऍडमिट आहे, आम्ही काही तिकडे येऊन बघायला रिकामे नाही. आम्ही तिथं जर आलो तर तुमचं काय पाणी जाणार नाही म्हणे तिथून. आणि भरतीच्या ते शाळेत भयाने इकडे का नाही भरतीचे ट्रॅक्टर टाकले होते, त्यांचं स्वतःचं डिझेल, स्वतःचं ट्रॅक्टर, स्वतःची भरती टाकून बी ते 3 वर्ष काम केलं त्या भरतीनं. पण आता ती भरती बी सारी वाहून गेलेली आहे आणि त्या लोकांना काही येऊन बघायला लागले नाही. आता जे बी आमच्याकडे येईन ना, आम्ही त्याला आमच्या पद्धतीनं त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे नेमकं काय करणार तुम्ही?
तर आम्हाला आमच्याकडे आले ते मतदान आम्ही हे सांगणार आहे ना, त्यांनी आम्हाला जसं आम्हाला त्यांनी सबक शिकवला का नाही, आम्ही त्यांच्या ऑफिसवर जाऊन बी त्यांनी येऊन टाकी तिथपर्यंत बघितलं नाही. येऊन बघायचं त्यांचं काम होतं. इकडे एवढे लोक बिमार पडलेले आहेत, एवढे लहान लहान लेकरं आहेत इकडे आमच्या एरियामध्ये, सगळे गरीब लोक, कामगार लोक आहेत इकडे सारे. आणि ते भैया शाहिद भाईच्या कानावर टाकलं तेव्हा ते शाहिद भैयानं कसं तरी आम्हाला थोडी मदत करतात आणि करणारच आहेत ते. आणि या लोकांनी येऊन पण बघितलेलं नाही आम्हाला इकडे नगरसेवकनं.
काय नाव आपलं?
शारदा कांबळे.